नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शूरवीर राजेश्रीश्रीमंत हरजीराजे बर्गे यांचा वारसा लेफ्टनंट हर्षवर्धन बर्गे यांनी चालविला. आमदार महेश शिंदे. भारतीय सैन्य दलात निवड झाल्याबद्दल नागरी सत्कार. कोरेगावचे शूरवीर राजेश्रीश्रीमंत हरजीराजे बर्गे यांचे वारसदार असलेल्या हर्षवर्धन विजय बर्गे याने अत्यंत कष्ट घेऊन भारतीय सैन्य दलात लेफ्टनंट पदापर्यंत बाजी मारली आहे. कुटुंबाच्या सुसंस्कृतपणामुळे आणि संस्कारामुळेच ते हे यश मिळवू शकलं आहे. कोरेगाव शहरात किंबहुना संपूर्ण मतदारसंघात संस्कारक्षम विद्यार्थी आणि देशसेवेसाठी चांगले अधिकारी घडवण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी पुढाकार घ्यावा, त्यासाठी आवश्यक असेल ते सर्व सहकार्य केले जाईल, अशी ग्वाही आमदार महेश शिंदे यांनी दिली. कोरेगाव येथील आमदार महेशदादा शिंदे साहेब विचारमंच, कोरेगाव विकास आघाडी, कोरेगाव नगरपंचायत, राजश्री हरजीराजे बर्गे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने माहेश्वरी भवन येथे झालेल्या सत्कार सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून आमदार शिंदे बोलत होते. व्यासपीठावर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, विजय बर्गे, सौ सविता विजय बर्गे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आमदार शिंदे पुढे म्हणाले की हर्षवर्धन बर्गे याने अत्यंत चांगल्या ठिकाणी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. पुण्यासारख्या महानगरातून त्याने टेक्नॉलॉजीमध्ये मास्टर डिग्री मिळवली आहे. त्यानंतर देशसेवा करण्यासाठी त्याने परीक्षा देत भारतीय सैन्य दलात लेफ्टनंट म्हणून प्रवेश केला आहे. त्याची वाटचाल युवा पिढीसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या हर्षवर्धन याने आजच्या नवीन पिढी पुढे आदर्श ठेवला आहे. सातारा जिल्ह्याला मोठी सैनिक परंपरा आहे. कोरेगाव मतदारसंघातून अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी भारतीय सैन्य दलामध्ये भारत मातेच्या संरक्षणासाठी मोलाचे योगदान दिले आहे. हर्षवर्धन बर्गे याने भारतीय सैन्य दलात उच्च पदापर्यंत मजल मारावी आणि संपूर्ण देशाला अभिमान वाटावा असे काम त्याच्या हातून घडावे, अशा शुभेच्छा देखील आमदार शिंदे यांनी दिल्या. सत्काराला उत्तर देताना हर्षवर्धन बर्गे याने आजच्या युवा पिढीने मोबाईल, इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या मागे भरकटत न जाता भारताला सशक्त आणि बलशाली बनवण्यासाठी चांगले काम करणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले. चांगली वर्तवणूक ठेवणे आवश्यक आहे. ज्यावेळी मी माझे कॉलेजचे शिक्षण पूर्ण केले त्यावेळी मला स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या शब्दांची आठवण आली आणि ते शब्द माझ्या या वाटचालीमध्ये मोलाचे योगदान देऊ शकले आहेत.
आमदार शिंदे यांच्या माध्यमातून आज कोरेगाव शहर बदलत आहे. विकासाची नवनवीन स्वप्ने पाहत ती पूर्ण करत आहे. मात्र युवा पिढीने पारंपरिक शेती व्यवसायाकडे न वळता उच्च शिक्षण घेऊन स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून देशसेवा करावी आणि आपल्या कोरेगावचे नाव उज्ज्वल करावे, त्याचबरोबर कोरेगावच्या विकासामध्ये योगदान द्यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे, प्राचार्य अरुणराव बर्गे यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांनी हर्षवर्धन बर्गे यांच्या गौरवशाली कारकिर्दीचा आढावा घेतला. सोनेरी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संतोष नलावडे यांनी स्वागत केले, प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे यांनी आभार मानले. प्रारंभी आमदार महेश शिंदे आणि लेफ्टनंट हर्षवर्धन बर्गे यांचे NCCच्या विद्यार्थ्यांनी शानदार स्वागत केले आणि त्यांना सलामी दिली. कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने सर्व नगरसेवकांनी हर्षवर्धन बर्गे यांचा सत्कार केला. यावेळी आमदार महेश शिंदे यांनी विशेष गौरव करून हर्षवर्धन बर्गे याचा सत्कार केला. कार्यक्रमास उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, सुनीलदादा बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, नगरसेवक साहेबप्रसाद बर्गे, सागर बर्गे, सागर विरकर, परशुराम बर्गे, राजेंद्र वैराट, नितीन उर्फ बच्चूशेठ ओसवाल, संतोष बर्गे, ॲडव्होकेट अमोल भुतकर, संजीवनी बर्गे, स्नेहल आवटे, वनमाला बर्गे, शीतल बर्गे, संगीता ओसवाल, माजी नगरसेवक प्रीतम शहा, मुन्नाभाई काजी, रशीदभाई शेख, राजेंद्र बुवा बर्गे, कोरेगाव बाजार समितीचे संचालक संजय बर्गे, पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र बोतालजी, संतोष शिवाजी बर्गे, श्रीकांत बर्गे, अनिकेत सूर्यवंशी, बाबा दुबळे, अजित विलासराव बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते.
कुटुंबीय, कोरेगावातील हर्षवर्धन आणि त्यांच्या भावकीतील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे कोरेगाव शहरातील सर्व प्रतिष्ठित आणि विद्यार्थी. खरं तर लेफ्टनंट हर्षवर्धन यांची जी निवड झाली त्याची जर पार्श्वभूमी पाहिली तर कोरेगावसारख्या सामान्य गावामध्ये आम्ही मध्यंतरी त्यांच्या कुटुंबियांचा सत्कार केला. त्यामध्ये एक वाखणण्यासारखी गोष्ट मगाशी सुद्धा आमचे वकील साहेबांनी सांगितली की त्याचा शिक्षण ज्या पद्धतीनं झालं त्या पद्धतीनं स्वतःहून लेफ्टनंट होण्याची इच्छा ही त्यांच्या मनात ज्यावेळी तयार होती, यावरूनच त्यांची असणारी आपल्या देशाबद्दलचं प्रेम व्यक्त होतं आणि त्याच माध्यमातून त्यांनी खरं तर हा जो प्रयत्न केला त्याबद्दल त्यांचं स्वतःहून मी मनपूर्वक कौतुक करतो. त्याचप्रमाणे त्यांना खऱ्या अर्थी गुरुवर्य म्हणायचं तर बऱ्याच गोष्टी ह्या आपल्या जीवनामध्ये गुरु असतात, पण लेफ्टनंट हर्षवर्धन त्यांच्यासाठी त्यांचे आई वडील हेच गुरुस्थानी जास्त राहिले आणि त्यांनी त्यांना वेळोवेळी सहकार्य केलं. आज खऱ्या अर्थी कोरेगाव शहराला अभिमानास्पद असं आजचा दिवस आहे. अशाच प्रकारे आज आमच्या कोरेगाव शहर विकास आघाडीनं ज्यावेळी आम्ही छोटेखानी सत्कार घेतला त्यावेळी आमचे राजाभाऊ असतील, आज वकील साहेब असतील आणि सर्वच मान्यवरांचं असं एक म्हणणं आलं, साहेबांशी व्यक्त झालं की ही जी नवीन पिढी आहे ह्या नवीन पिढीला असे इन्स्पायरल आपण हर्षवर्धन सारखे, लेफ्टनंट हर्षवर्धन सारख्या मुलांचे सत्कार घेऊन त्यांचं मार्गदर्शन मिळावं आणि आमदार साहेबांनी लगेचच आमच्या ह्या सगळ्या उपक्रमाला संमती दाखवली. त्यामुळं साहेब तुमचे सुद्धा आम्ही आभार मानतो कोरेगाव शहराच्या वतीनं आणि आपल्या सर्वच लेफ्टनंट हर्षवर्धन यांच्या सर्व कुटुंबियांचं मनपूर्वक कौतुक करतो. त्याचप्रमाणे त्यांचे आलेले सर्व स्नेही यांचंही सगळ्यांचं कौतुक करतो आणि थांबतो.
आजी माजी सैनिक संघटना जिल्हाध्यक्ष जयसिंग तात्या जांभुर्णे आपल्या हस्ते हर्षवर्धनचा सन्मान होतोय. आपण लगेच व्यासपीठावर यावं. या ठिकाणी हरजीराजे प्रतिष्ठानच्या वतीनं साहेबांचा सुद्धा आदर सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्य त्याची शाळा जी आहे सरस्वती इंग्लिश मीडियम स्कूल, या स्कूलचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय विलासराव बर्गे काका यांच्या हस्ते भारतीय सैन्य दलात.
आणि त्याच्या आमच्या चिमकल्यांसाठी अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा क्षण, कोरेगावचा सुपुत्र विजयराव बर्गेंचा मुलगा हर्षवर्धन याची लेफ्टनंटपदी निवड झाली. मी प्रथमतः माझ्या कुटुंबियांच्या वतीनं आणि संपूर्ण कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं हर्षवर्धनला या ठिकाणी भारतीय सैन्य दलामध्ये लेफ्टनंट पदावरती निवड झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. आज या सत्कार प्रसंगी उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक SS Barge sir, दुसरे मार्गदर्शक सुरेशदादा कुलकर्णी, विलासराव बर्गे, चंद्रशेखर बर्गे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुलदादा बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, आमच्या नगराध्यक्षा दीपालीताई बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल बर्गे आणि सर्व त्यांचे सहकारी नगरसेवक, प्राचार्य अरुण बर्गे, राजेंद्रबा बर्गे, डॉक्टर रोहित बर्गे, श्रीकांत बर्गे, गणेश पवार, संतोष बर्गे, रवींद्र मोतालजी. या ठिकाणी आमचे नगरसेवक उपस्थित आहेत. त्यामध्ये जयवंतप्पा पवार, सुनीलदादा बर्गे, महेशजी बर्गे, सचिन बर्गे, संगीताताई ओसवाल, संजयजी बर्गे, स्नेहल आवटे, प्रशांतजी बर्गे, नगरसेवक अमरजी भुतकर, साई प्रकाश बर्गे, कोरेगावचे सर्व पत्रकार बंधू, हर्षवर्धनचा सत्कार करण्यासाठी इथं आलेले, त्याला त्यानं जे दैदिप्यमान यश मिळवलं त्याची यशोगाथा ऐकण्यासाठी आलेले NCCचे सर्व विद्यार्थी, संपूर्ण सरस्वती इंग्लिश मीडियम स्कूलचा सर्व स्टाफ, आमच्या रोहितच्या यशामध्ये ज्यांनी स्वतःचा संसाराचा सुखाचा सुद्धा त्याग केला, त्याचे कुटुंबीय श्री विजय बर्गे आणि त्यांची आई सौ बर्गे, आजी आजोबा, सर्वांना मी प्रथमतः या ठिकाणी धन्यवाद देतो. कोरेगाव मतदारसंघामध्ये काम करत असताना काही दंडक आणि मानक आपण लावायचं ठरवलेलं आहे. आपण मोठे कार्यक्रम कोणाचे घेतो, कोण संचालक झाला सत्कार घेतला, सरपंच झाला सत्कार घेतला, पण राजाभाऊनी आणि सर्व टीमनं एक निर्णय घेतला, यापुढे सत्कार करताना अशा आदर्श व्यक्तींचा करायचा की ज्याच्यामुळं समाजातल्या मुलांवरती संस्कार होतील. आणि आज हर्षवर्धन सारखा एक आदर्श आमचा विद्यार्थी, आमच्या मतदारसंघातला युवक आज एवढ्या मोठ्या पदावरती पोहोचतो. निश्चित आज त्याला सन्मान करताना आम्हाला सर्वांना खूप आनंद होतोय.
त्यांनी सांगितलं NCC पासून त्याचं जीवन सुरू झालं. मला पण माझं जीवन आठवलं. आठवी नववीला मीही बटालियन हवालदार मेजर होतो. वाराणसीच्या NIC कॅम्पला जिल्ह्याचं नेतृत्व केलं होतं. सी सर्टिफिकेट परीक्षा मीही पास झालो. बी ग्रेड त्यावेळेला मिळाली होती. जिल्ह्यामध्ये दोघांना मिळाली होती, एक मिसाळ म्हणून आणि मी एक, दोघांना सी सर्टिफिकेटला सीला मला बी ग्रेड मिळाली होती. NCCमुळं आयुष्यामध्ये अनुशासन मिळतं, एक दिशा मिळते आणि शालेय जीवनामध्ये देशसेवेचं व्रत आपण मुलांमध्ये रुजवू शकतो. आज मी मुलांचे चेहरे पाहत होतो. हर्षवर्धन बोलत असताना ही मुलं तल्लीन होऊन सगळ्या गोष्टी ऐकत होती. आज त्यांची पण इच्छा आहे. आज आमच्या ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गेंनी खूप सुंदर प्रास्ताविक केलं. त्यांनी सांगितलं आजकालची युद्ध कशी लढली जाते. तुम्ही पूर्वीचे मिलिटरीतले आमचे माझे सैनिक संघटना आलेले आहेत, तुम्ही त्यांच्या तब्येती बघितल्या ना तर सगळे पैलवान कंपनी आहे. तर त्यावेळेला युद्ध कशी व्हायची? गोळ्या संपल्या की हाणामारीला सुरुवात व्हायची. त्यांना ह्याला धर, त्यांना त्याला धर, ही युद्धाची पद्धत होती. बट घ्यायची, बट ठोक निकाल सुरू व्हायचं. म्हणजे सगळं मनगटशाहीवरती, मनगटावरती सगळी युद्ध व्हायची. पण टेक्नॉलॉजी बदललं, इरा बदलला. आता युद्ध कशी होत आहेत? रामायणाच्या काळात कशी युद्ध होती, आपण ते रामायण महाभारत बघितलं होतं ना. आपण पुढं बसायचो, इकडून बाण सोडला, तिकडं गेला, त्याने दुसरा बाण सोडला, काय करून यायचं, चार बाण, स्फोट झाला. आता तेच चालू आहे, दुसरं काय चालू आहे? पण ते बाण तयार करणारे काय काय पैलवान नाही आहेत सगळे, 100 200 बैठका मारणारे नाही आहेत. त्यांना त्याच्या जीवनामध्ये सांगितलं की कॉलेजच्या जीवनामध्ये MIT मध्ये शिकत असताना त्यांना ड्रोनमध्ये फार मोठं टीम लिडरशिप केली, ड्रोन तयार केले. तुम्ही बघा ना, आज ड्रोन एक काळ होता, एक फ्लाइंग ऑब्जेक्ट अनआयडेंटिफाईड आला तर आपल्याला काही वाटायचं नाही. पण आता तुम्ही बघा, ड्रोन्स येत आहेत, ड्रोन्समध्ये टेहाळणी कॅमेरे असतात, ड्रोन्समधून मोठ्या प्रमाणात ड्रगची तस्करी होते. एका बाजूला ड्रोनचा चांगला उपयोग पण होतोय. विज्ञान जसं प्रगत होत जातं, आता ड्रोनचा वापर आपण काय करतो? गेले साधारणतः 20 वर्ष, 15 ते 20 वर्ष साऊथ अमेरिकेमध्ये शेतामध्ये फवारण्यासाठी ड्रोनचा वापर केला जातो. म्हणजे ड्रोन उडवला की संपूर्ण शेताची फवारणी करून व्यवस्थित तो माघारी येतो. हे शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी ड्रोन वापरला जातो. पण पुन्हा त्याचा वापर काय झाला? टेहाळणी करण्यासाठी झाला, युद्धासाठी झाला, सगळ्या गोष्टीसाठी झाला. आता त्या ड्रोनशी काय हाणामाऱ्या करू शकता तुम्ही? थांब तुला मी आता कोणातरी बुक्कीच मारतो, उपयोग आहे काय?
काहीच नाही. पण त्याला पाडायचं असेल तर तुमच्याकडे टेक्नॉलॉजी पाहिजे. पण टेक्नॉलॉजी कुणाला पाहिजे? डोकं ज्याला आहे त्याला घेणार. मग आज विचार करा, इंजिनियर झाला, शाळेत हुशार, सरस्वती इंग्लिश मीडियम स्कूलला शिकलेला, 12वीला हुशार, MIT सारख्या प्रख्यात इन्स्टिट्यूटमध्ये त्यानं ENTC मध्ये BTech केलं, मेकॅनिक तुमच्या इंजिनिअरिंगची डिग्री ताब्यात घेतली आणि नंतर मग SSBचा कोर्स त्यांनी केला आणि SSBची परीक्षा देऊन आज तो या पदावरती जातो. म्हणजे आता देशसेवेचं व्रत, देशाचं रक्षण हे बुद्धिमत्तेच्या जीवावरती होणार आहे आणि टेक्नॉलॉजीच्या जीवावरती होणार आहे. त्यामुळं आज जे इन्स्पिरेशन तू तुझ्या भाषणातून दिलं, मला अभिमान वाटतो. आजचा कार्यक्रम आम्ही घेतला याचं फलित असेल. आज ही जी मुलं या ठिकाणी आली, त्यांनी तुझं मार्गदर्शन ऐकलं, निश्चित आज ती मुलं तुझ्या मार्गदर्शनानंतर इन्स्पायर होतील आणि त्यांच्या आयुष्यात काहीतरी करू शकतील. आपण सगळे कोरेगावचे प्रमुख या ठिकाणी आहात. आपण कोरेगावचा भौतिक विकास केला, आपण कोरेगाव बदललं. दाद्यानं पण मला, हर्षवर्धन दादानं पण मला सांगितलं, साहेब मी 3 वर्षानं आलो, मला कळलंच नाही मी कुठं आलो इथे, सगळ्या बिल्डिंगच सुंदर, सगळं कोरेगाव छान झालंय म्हणला. पण हा झाला भौतिक विकास. आपण भौतिक विकासावर थांबायचं का? खूप लोकांनी भौतिक विकास केला. एक व्यापारी आहे, खूप मोठा विकास केला. काय विकास केला? 5 बंगले बांधले, 100 एकर जमीन घेतली, सगळं केलं. पोरगं काय करतं? सकाळी उठतं दारू पितं, संध्याकाळी उठतं संध्याकाळी दारू पितं, आईबापाला मारतंय. हा विकास झाला? कुटुंबाचाही विकास झाला नाही, काहीच झाला नाही. दुसरा पोरगा उठतो, सकाळी कुणाला तरी लुटतो, संध्याकाळी कुणाला तरी लुटतो. हा विकास झाला नाही झाला. मग या माणसाचं जीवन यशस्वी झालं का? नाही झालं. घरामध्ये समाधान आणि शांती आणि सुख हे जिथं असेल तिथं यशस्वीता असते, लक्षात घ्या. पैशामध्ये मोजमाप या गोष्टीचं करता येत नाही. आज विजय बर्गे आणि त्यांच्या पत्नी आहे, आज सगळ्यात सुखी ते दाम्पत्य असेल. हे सुख कुठं मिळू शकतं का? मिळू शकत नाही. करोडो रुपये दिले, अंबानी अदानी जरी झाले तरी हे सुख त्यांना मिळू शकत नाही. हे सुख आज मुलांनी तुम्हाला देण्यासाठी मुलांवरती संस्कार करणं हे गरजेचं आहे. म्हणून मी सातत्यानं आता बोलतोय, आता आपल्याला संस्काराची गरज आहे मुलांना.
NCC मध्ये मुलं का पाठवतो? श्रम संस्कारासाठी पाठवतो, देश संस्कारासाठी पाठवतो. आज त्यांनी सुंदर सांगितलं, सावरकरांच्या त्याचा आदर्श काय, हे देश हा सर्वश्रेष्ठ म्हणून त्यांनी सांगितलं. फार मोठी गोष्ट आहे, लक्षात घ्या. हे संस्कार आपल्याला मुलांवरती करायचे आणि पुढच्या पिढीवरती करायचे. इथं सगळे आमचे म्हातारे बसलेले आहेत, वयोवृद्ध झाले. हे संस्कार शाळेमध्ये आणि आपल्या पुढच्या पिढीवरती करण्यासाठी सगळ्यांनी प्रचंड काम करावं. गावाचा भौतिक विकास आम्ही करतोय, पण आज प्राचार्यांसारखे लोक आपल्याकडे आहेत, बरेच इथं सुरेश दादा तुम्ही सगळे आहात. संस्कार शिबिर आपल्याला केली पाहिजे, त्यामध्ये आई वडिलांच्या प्रती श्रद्धा निष्ठा ठेवणं, देशाप्रती श्रद्धा वाढवणं, ह्या गोष्टी, गुरुजनांप्रती श्रद्धा असणं, समाजाप्रती प्रेम असणं, या गोष्टी मुलांमध्ये रुजवल्या गेल्या पाहिजेत. आणि ह्यासाठी असे कार्यक्रम राजाभाऊ, खऱ्या अर्थानं मी तुमचे आभार मानतो सगळ्यांचे. असे कार्यक्रम मोठ्या प्रमाणावरती झालेच पाहिजेत आणि मुलांना यापुढं हर्षवर्धन सारखी मुलं, आमच्यासारखी मुलं येऊन काय उपयोग आहे का? काही उपयोग नाही. आदर्श अशी मुलं समाजापुढे गेली पाहिजेत, ते हिरो झाले पाहिजेत. हे आपण केलेला जो कार्यक्रम आहे त्याबद्दल पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद देतो. हर्षवर्धन खूप चांगलं काम करतोय. देशसेवेसाठी प्राणसुद्धा देण्याची शक्ती या सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि ते शहीद आपले जे महाडिक झालेले आहेत त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. देशासाठी काही करायची तयारी असणारा हा सातारा जिल्हा आहे, सैनिकी परंपरा असलेला जिल्हा आहे आणि त्याच्यामध्ये तू हरजीराजे बर्ग्यांच्या वंशामध्ये जन्मलेला आहेस. शूरवीरता तुझ्या नसा नसामध्ये भरलेली आहे. तू या संपूर्ण कोरेगावचं नाव उज्ज्वल करशील असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. पुनश्च एकदा मी सर्वांच्या वतीनं तुला तुझ्या संपूर्ण आयुष्याला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
वहिनी मागं उभं राहा.